असं आहे की बघा, आता काळाची गरज आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की हा सगळा दुर्गम भाग पडतो, थोडा लांबचा एरिया पडतो, तर छोट्या मोठ्या चोऱ्या होत असतात. तुम्ही घर बंद करून जर गेलात तुम्ही घर बंद करून जर गेलात दिवसा असेल रात्री गेला तर ते बंद घरं चोरं फोडतात आणि मग घरामध्ये सोनं असेल, पैसा असेल तर ते घेऊन जातात. ते एकच चांगला उपाय आहे की तुम्ही बंद घरामध्ये जर तुम्ही बाहेर असाल, दिवसा असो रात्री असो, तर घरामध्ये सोनं आणि पैसा ठेवू नका. त्यासाठी तुम्ही बँकेमध्ये ठेवा, लॉकरमध्ये ठेवा, मित्रांकडे द्या, नातेवाईकांकडे द्या किंवा सोबत घेऊन जा, पण घरामध्ये काही ठेवू नका. या तुमचा बचावाचा चांगला मार्ग आहे. आणि दुसरा मुद्दा आहे की या भागामध्ये तुम्ही जर सीसीटीव्ही कॅमेरे जर बसवले चौका चौकामध्ये तर आपल्याला खूप खूप फायदा होईल. कारण आता लोकसहभागामधून जळगाव शहरामध्ये जवळजवळ आम्ही साडेपाचशे कॅमेरे आम्ही बसवलेले आहे लोकसहभागामधून. तर तुम्ही जर तो प्रयत्न केला, तुम्ही सगळे एकत्र आलात, त्या त्यासाठी जर प्रयत्न केले तर आपण तुम्ही कॅमेरे डोनेट करा, तर आम्ही तुम्हाला जळगाव शहरापासून पूर्ण एक एक केबल बसवून देऊ, डी व्ही आर पण आम्ही प्रोव्हाइड करू, त्याचा मेंटेनन्स जो आहे तो पण आम्ही प्रोव्हाइड करू, कॅमेरे पण आम्ही आम्हीच लावून देऊ, पण तुम्ही कॅमेऱ्यासाठी आम्हाला मदत करा. हे जर केलं तर आपला जो परिसर आहे नगरचा एकदम छान सुरक्षित होऊन जाईल, आपली सुरक्षा होऊन जाईल. आपली लहान मुलं जातात, घरी कोण नसतं, वृद्ध घरी असतात, आपला पैसा अडका, सोनं चांदी आहे, सगळ्या गोष्टी आहेत. तर आपल्याला जर या गोष्टीचा बचाव करायचा असेल तर सीसीटीव्ही कॅमेरा हा एकदम उत्तम पर्याय आहे. तर आपण तुम्ही सर्वजण एकत्र या, आपण सर्वजण मिळून यासाठी प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सीसीटीव्हीचा सोल्युशन खूप चांगलं दिलेलं आहे. तर साहेबांचा मान राखून मी आपल्या एरियासाठी दहा कॅमेरे प्रोव्हाइड करून देतो सरांना. दहा धन्यवाद.